बाप माझा वेदनांचा धनी, आई मायेचा सागर, ही सत्य आहे कहाणी. पण दुर्लक्षित बापाच्या या व्यथा कुणीतरी जाणे. बाप नसतो कुणाच्या ध्यानी मनी, बाप माझा वेदनांचा धनी. आई तव्यावरची भाकरी, बाप तव्यावरचा पलिता.
अन्या या अन्या, आधी सांगितलंस का नाही मग?
भाकरी करपू नये म्हणून चटके खाई माझा पिता.
आधी का नाही सांगितलंस?
वेदना कितीतरी झाल्या तो कुणाला सांगत नाही, फक्त गरजा परिवाराच्या तो पूर्ण करत राही. दुःख लपवून हसतो वरवरुनी, बाप माझा वेदनांचा धनी. बाप गेल्यावरती कळेल कुंकवाचे मोल, मुलांना कळून येईल काय होता बापाचा रोल. लेकाच्या भविष्यासाठी बाप दिन रात धडपडतो, लेकीच्या लग्नामध्ये बाप मसून मसून रडतो. लेक त्याची लाडाची चांदणी, बाप माझा वेदनांचा धनी. बाप नसतो कुणाच्या ध्यानी मनी, बाप माझा वेदनांचा धनी.
शाबास, जोरदार टाळ्या या लहान मुलासाठी. सर्वांनी आपापल्या जागेवर बसून घ्यायचं आहे.